नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे वीस उमेदवार निवडून आलेत. तर हे वीस उमेदवार कुठून निवडून आलेत, कोणत्या विधानसभेतनं निवडून आलेत आणि कोण आहेत हे जाणून घेतोय आजच्या या व्हिडिओमधनं. सुरुवात करूयात, बघूयात. मेहकर विधानसभा मतदारसंघामधनं खरात सिद्धार्थ रामभाऊ हे चार हजार आठशे एकोणावीस मतांनी निवडून आले. तर शिवसेने सेना एकनाथ शिंदे गटाचे संजय रायमुलकर यांचा पराभव झाला, तर नव्याण्णव हजार चारशे तेवीस मतं त्यांना मिळाली. पुढील आहेत बेलापूर विधानसभा बाळापूर विधानसभा मतदारसंघामधनं नितीन देशमुख ठाकरे गटाचे उमेदवार अकरा हजार सातशे एकोणचाळीस मतांच्या लीडने निवडून आले, तर ब्याऐंशी हजार अठ्ठ्याऐंशी मतं त्यांना मिळाली. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे एस एन खातीब हे दुसऱ्या क्रमांकावर राहिले. तर पुढील आहेत दर्यापूर विधानसभा मतदारसंघ. दर्यापूर विधानसभा मतदारसंघामधनं शिवसेना उद्धव ठाकरे गटांचे गजानन लवाटे हे निवडून आलेत. एकोणावीस हजार सातशे नऊ मतांचं लीड त्यांनी घेतलं आहे. सत्याऐंशी हजार सातशे एकोणपन्नास मतं त्यांना मिळाले. तर बुंदेले रमेश गणपतराव भारतीय युवा स्वाभिमान पार्टी हे दुसऱ्या क्रमांकाची मतं यांनी यावेळेस घेतलेली आहे. तर पुढील आहेत वणी विधानसभा मतदारसंघामधनं दरेकर संजय निळकंठराव उद्धव ठाकरेंचे हे उमेदवार आहेत. पंधरा हजार पाचशे साठ मतांच्या लीडने ते निवडून आले. भारतीय जनता पार्टीच्या बोकुडवार संजीव रेड्डी बापूराव यांचा पराभव वणी विधानसभा मतदारसंघात झाला. तर पुढील आहेत परभणी विधानसभा मतदारसंघामधनं डॉक्टर राहुल पाटील हे ठाकरेंचे उमेदवार निवडून आलेत. चौतीस हजार दोनशे सोळा मतांचं लीड त्यांनी घेतलं. एक लाख सव्वीस हजार आठशे तीन मतं त्यांना मिळाली. तर शिवसेना शिंदे गटाचे आनंद भरोसे हे पराभूत झाले. पुढील आहेत विक्रोळी विधानसभा मतदारसंघामधनं सुनील राजाराम राऊत हे निवडून आलेले आहेत. पंधरा हजार पाचशे सव्वीस मतांचं लीड त्यांनी घेतलं. तर शिवसेना शिंदे गटाच्या सुवर्णा करजने यांचा करंजे यांचा पराभव झालेला आहे. तर पुढील आहे जोगेश्वरी वेस्ट विधानसभा मतदारसंघामधनं अनंत बी नायर एक हजार पाचशे एक्केचाळीस मतांच्या लीडनं ते निवडून आले. सत्याहत्तर हजार चौवेचाळीस मतं त्यांना मिळाली. तर शिवसेना शिंदे गटाच्या मनीषा वायकर यांचा पराभव या ठिकाणी झालेला आहे. तर मंडळी, पुढील दिंडोशी विधानसभा मतदारसंघामधनं सुनील प्रभू ठाकरेंचे उमेदवार निवडून आले. सहा हजार एकशे ब्याऐंशी मतं त्यांना मिळाली. एक सहा हजार एकशे ब्याऐंशी मतांचं लीड त्यांना मिळालं. शहात्तर हजार चारशे सदोतीस मतं त्यांना मिळाली. तर संजय निरुपम जे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहे त्यांचा या दिंडोशीमधनं पराभव झाला. पुढील आहेत वर्सोवा विधानसभा मतदारसंघामधनं हारून खान शिवसेनेचे उमेदवार सोळाशे मतांच्या लीडनं निवडून आले, तर पासष्ट हजार तीनशे शहाण्णव मतं त्यांना मिळाली आणि भारतीय जनता पार्टीच्या भारती लवेकर यांचा पराभव या ठिकाणी झाला. पुढील आहेत कलिना विधानसभा मतदारसंघामधनं संजय पोतनीस शिवसेना ठाकरेंचे उमेदवार पाच हजार आठ मतांनी निवडून आले, तर भारतीय जनता पार्टीचे अमरजीत सिंग हे पराभूत झालेले आहेत. तर मंडळी पुढील आहेत वांद्रे ईस्ट विधानसभा मतदारसंघामधनं वरुण सतीश सरदेसाई हे विजयी झालेले आहेत. अकरा हजार तीनशे पासष्ट मतांचं लीड त्यांना मिळालं, सत्तावन्न हजार सातशे आठ मतं त्यांना मिळाली. तर काँग्रेस पार्टीचे जसीन बाबा सिद्दीकी हे पराभूत झालेले आहेत. तर मंडळी पुढील आहेत माहीम विधानसभा मतदारसंघामधनं महेश सावंत शिवसेना ठाकरेंचे उमेदवार विजयी झाले. एक हजार तीनशे सोळा मतं त्यांना मिळाली, पन्नास हजार दोनशे तेरा मतं त्यांना मिळाली, तर एक हजार तीनशे सोळा मतांचं लीड त्यांनी घेतलं. सदा सरवणकर यांचा या ठिकाणी पराभव झाला, ते शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार होते आणि याच ठिकाणी अमित ठाकरे, राज ठाकरेंचे चिरंजीव हे देखील ही निवडणूक लढत होते. तर मंडळी पुढचे आहेत वरळी विधानसभा मतदारसंघामधनं आदित्य ठाकरे हे विजयी झाले आहेत. आठ हजार आठशे एक मतांचं लीड त्यांनी घेतलं. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे मिलिंद देवरा हे पराभूत झाले, तसेच मनसेचे संदीप देशपांडे यांनी एकोणवीस हजार तीनशे सदुसष्ट मतं मिळवली. तर पुढील आहेत शिवडी विधानसभा मतदारसंघामधनं बाळा नांदगावकरांचा या ठिकाणी पराभव झाला, तर या ठिकाणी उद्धव ठाकरेंचे उमेदवार अजय चौधरी हे विजयी झाले. सात हजार एकशे चाळीस मतं त्यांना मिळाली. दुसऱ्या क्रमांकाची जास्तीची मतं बाळा नांदगावकरांना मिळाली, सदुसष्ट हजार सातशे पन्नास मतं घेत ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले. तर पुढील आहेत भायखळा विधानसभा मतदारसंघ. मनोज मनोज पांडुरंग हे एकतीस हजार तीनशे एकसष्ट मतांनीच्या लीडने निवडून आले, तर यामिनी जाधव शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार यांचा पराभव झाला. मनोज पांडुरंग यांना ऐंशी हजार एकशे तेहतीस मतं मिळाली, तर यामिनी जाधव यांना अठ्ठेचाळीस हजार सातशे बहात्तर मतं मिळाली. तर मंडळी पुढील आहेत खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ. बाबाजी रामचंद्र काळे हे खेड आळंदीमधनं निवडून आले आहेत. उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत. एक्कावन्न हजार सातशे त्रेचाळीस मतांचं लीड त्यांनी घेतलं. एक लाख पन्नास हजार एकशे बावन्न मतं त्यांना मिळाली. तर दिलीप मोहिते हे काँग्रेस पार्टीचे उमेदवार हे पराभूत झाले. खेड आळंदी विधानसभामधनं अठ्ठ्याण्णव हजार चारशे नऊ मतं त्यांना मिळाली होती. तब्बल एक्कावन्न हजार सातशे त्रेचाळीस मतांच्या लीडनं ते पराभूत झालेत.
तर पुढील आहेत उमरगा विधानसभा मतदारसंघ. शिवसेना उद्धव ठाकरेंचे उमेदवार प्रवीण स्वामी हे तीन हजार नऊशे पासष्ट मतांच्या लीडने निवडून आले. शहाण्णव हजार दोनशे सहा मतं त्यांना मिळाली. तर चौगुली चौगुले ज्ञानराज चौगुले हे उमरग्यामधनं पराभूत झाले. शिवसेना शिंदे गटाचे ते उमेदवार होते. तर मंडळी उस्मानाबाद उस्मानाबादमधनं कैलास पाटील कैलास गा घाडगे घाडगे पाटील हे विजयी झालेत. उद्धव ठाकरेंचे उमेदवार होते. छत्तीस हजार पाचशे सहासष्ट मतांचं लीड त्यांनी मिळालं. एक लाख तीस हजार पाचशे त्र्याहत्तर मतं त्यांना मिळाली. तर शिवसेना शिंदे गटाचे अजित पिंगळे हे पराभूत झालेले आहेत उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघामधून. तर पुढील आहेत बार्शी विधानसभा मतदारसंघामधनं राजेंद्र राऊत यांचा पराभव झालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांना भिडलेले राजेंद्र राऊत या ठिकाणी पराभूत झाले आहेत. दिलीप सोपल यांचा विजय झाला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे ते उमेदवार होते. एक लाख बावीस हजार सहाशे चौऱ्याण्णव मतं त्यांनी मिळवली. सहा हजार चारशे बहात्तर मतांच्या लीडनं ते निवडून आले. तर राजेंद्र राऊत यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. तर मंडळी पुढील आहेत गुहागर विधानसभा मतदारसंघ. जाधव भास्करराव जाधव शिंदे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार दोन हजार आठशे तीस मतांच्या लीडनं निवडून आले आहेत. एकाहत्तर हजार दोनशे एक्केचाळीस मतं त्यांना मिळाली आहेत. तर राजेश रामचंद्र बेंदाल हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले आहेत. तर मंडळी अशा पद्धतीनं ही वीस उमेदवारांची यादी होती. उद्धव ठाकरे यांच्या विजयी वीस उमेदवारांची यादी आपण पाहिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.